गेल्या चार दिवसांपासून अधिवेशन चालूच देत नाही आहेत आणि मला असं वाटतं की ह्याच्यामध्ये कमजोर पडतो आहे अपोजिशनच, कारण आम्ही मुद्दा मांडायला तयार आहे. आम्ही तिथे सगळं घर बार सगळं सोडून, आमचे मतदारसंघ सोडून आम्ही गेले एक आठवड्यापासून इथं आहे. आम्हाला ब्र सुद्धा बोलायला मिळालेला नाहीये. म्हणजे तिथं बसल्यानंतर आम्हाला असं वाटतंय की हे काय आहे, मुंबईला जेव्हा अधिवेशन होतं म्हणजे जीव चिडून जातोय आमचा, अक्षरशः जीव चिडून जातोय की एकही एकही वाक्य आम्हाला बोलायला मिळालेलं नाहीये. आम्ही एवढं तयारी केलेली आहे, आमच्या लोकांकडनं समस्या मा-, मागवलेल्या आहेत, सगळ्यांशी बोललेलो आहे, ते आता इथं मांडायचं आहे कारण त्याच्यावर न्याय आम्हाला पाहिजे आहे सरकारकडून. पण विरोधी पक्ष आम्हाला अजिबात सभागृह चालू न दिल्यामुळे आमचा आम्हाला न्यायच मिळून नाही राहिलेला आहे. मला बघा, हे सगळं संवैधानिक आहे, संविधानामध्ये लिहिलेलं होतं, करारामध्ये लिहिलेलं आहे.